नमस्कार.
जय शिवराय.
आता पावसाळ्याचे दिवस आहे, तुम्ही दरवर्षी वृक्षारोपण करत असता, यंदाच्या वर्षी काय नियोजन आहे?
दरवर्षी खरं तर वृक्षारोपण आपण गेली म्हणजे मी जेव्हापासून सरपंच झालो, अर्थात त्याच्या आधीपासून आपण गणपती बाबावर काही झाडं लावली होती, परंतु सरपंच झाल्यापासून मला वाटतं आपण पहिल्या दोन तीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना फळझाडं दिली होती आणि त्यातली बरीचशी फळझाडं आता वानवळा म्हणून बरीच बरीचशी फळं वाणी साहेब लोक घेऊन येतात. आता काल आमची हेमंतावती जांभूळ घेऊन आले ते, किंवा आंब्याची येतात, फणस येतोय, नारळ यायला लागलेत. म्हणजे एक समाधान निश्चित स्वरूपात आहे की आपण जी झाडं शेतकऱ्यांना दिली ती जगवण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं आणि एक चांगला उपक्रम सगळ्यांच्या माध्यमातून झाला. त्याचबरोबर आपण जर पाहिलं असेल की आपण हायवेची झाडं आपण पाहतोय आत्ता नारायणगावची, ती अत्यंत सुंदरपणे अत्यंत मोठ्यापणाने आपण कॉ याच्यात कोरोनाच्या काळामध्ये ती लागवड केली होती आणि आता ती अत्यंत मोठी झाडं आपल्याला निश्चित स्वरूपात दिसतात आहे. उद्यासुद्धा जवळजवळ दोन हजार झाडांचं नियोजन आपण केलेलं आहे. पण आपण दरवर्षी झाडं फक्त लावत नाही तर ती जगवण्यासाठी प्रयत्न करतो. उद्या तिथंच तुम्ही आले तर मागच्या वेळेसही आपण फॉरेस्ट फॉरेस्टकडून काही जागा घेतली होती आणि ती झाडं आपण तिथं लावली होती. त्यावेळेस आपले सी ओ साहेब पाटील साहेब होते, त्यांच्या हस्ते आपण ती झाडं लावली होती आणि ती आत्ता जवळजवळ पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त झाडं आपली तिथं जगलीत आणि उद्या आल्यावर आपल्याला ते लक्षात येईल. आत्तासुद्धा फॉरेस्टबरोबरच आपण काम करून ती जी ग्लिरिसिडिया जी झाडं आहेत ती बऱ्यापैकी त्रासदायक आहेत, ती कमी करून ही जास्तीत जास्त फळझाडं किंवा आपली जी रानटी झाडं आहे, ॲव्हेन्यू ट्रू आहेत, ते लावायचा प्रयत्न आहे की जेणेकरून नारायणगाव आणि नारायणगावाचं पर्यावरण हे संतुलित राहिलं पाहिजे. फक्त झाडंच लावायचा विषय नाही वाणी साहेब, खरं तर आपल्या गॅसच्या उदयाने झाडं वाचवण्याचं कामसुद्धा आपल्या ह्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून होतं आहे. आणि असा एक पर्यावरणपूरक काम करायचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या माध्यमातून होतोय आणि ते सातत्याने खरं तर गेले अनेक वर्षापासून काम चालू आहे.
तर तुमच्या कारकिर्दीमध्ये आजपर्यंत किती झाडं लावली आणि किती जगली?
आणि साहेब तशी आपण हे नाही पाहिलं, म्हणजे क्वांटिटी काढली नाही, नाव आकडेमोड केलं आहे, परंतु तुम्ही आता आपला जो बा हाय हायवे आहे आपला, म्हणजे पुलापासूनचं पूनम हॉटेलपर्यंत किंवा पुलापासून जवळजवळ बायपासपर्यंत, त्याचबरोबर तुम्ही पाहिलं तर ओझर रोडपासून आपल्या हद्दीपर्यंत म्हणजे धनगरवाडीपर्यंत, त्याचबरोबर जुन्नर रोडला अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत आणि ती चांगल्या पद्धतीची जगली आहेत. अर्थात काही शेतकऱ्यांकडून थोडा वासवा होतोय म्हणून काही झाडं काढली जातात किंवा त्याची साल काढली जाते, परंतु विनंती आपल्या माध्यमातून हीच आहे की खरं तर झाडांवरच तुमचं मधमाशीचं पोळं तयार होतंय आणि मधमाशी जर असली तरच उत्पन्न वाढीला, परागीभवनाला त्याचा उपयोग होतोय. त्यामुळे तो थोडासा जरी वासवा होत असला तरी उत्पन्न वाढीला मात्र निश्चित स्वरूपात झाडं आपल्याला गरजेची आहेत.
आता शुक्रवारी तुम्ही वृक्षारोपण करणार, तर नेमकं कुठं करणार, किती झाडं लावणार, झाडं कोणाकडनं घेणार आणि उपस्थित कोण कोण राहणार?
झाडं आपण वाणी साहेब राजमुंद्री म्हणून जे भारताचं आपण त्याला वृक्ष आगार म्हणतो, तिथं गेल्यानंतर कळतं की काही काही हजार एकरांमध्ये त्यांनी त्या हे केलेली आहेत सगळी रोपवाटिका, आणि त्या माध्यमातून आपण सातत्याने पहिल्या वर्षीपासून तिथून झाडं आणायचा प्रयत्न करतो. किती उंचीची पण असतात आणि तिथून जागेवरून घेतल्यामुळं आपल्याला ती कमी पैशामध्ये सुद्धा मिळतात, त्यामुळं ती झाडं आपण तिथून आणायचा प्रयत्न करतो. आणि उद्याचं ठिकाण म्हणाल तर आपला कचराकुंडी जी आहे त्याच्या एक्झॅक्ट मागच्या बाजूला जी टेकडी आहे फॉरेस्टची, तर रामकृष्ण हरी टेकडी आपण त्याला म्हणतो, त्या तिथं आपली ती झाडं लावायचा तिथं आपला प्रकल्प तिथं, आणि त्या इत खरं तर दोन हजार झाडं उद्या आणलेली आहे, म्हणजे आपण लावा लावायला आणलेली, तर उद्यापासून ती मोहीम चालू होईल, दोन हजार झाडं होतील.
किती झाडं लावणार आहे?
अजून काही लोकांनी आपल्याला झाडं दिली तर आपण ती लावायचा प्रयत्न करू. अजून काही शेतकऱ्यांनी मागणी केली, काही लोकांनी आपल्याकडे रस्त्यावर मागणी केली तर त्यांनासुद्धा झाडं द्यायचा आपला मानस आहे. कारण जेवढी जास्तीची झाडं लावता येतील, फक्त नुसती लावून नाही तर ती जागवण्यासाठी सुद्धा प्रयत्न आपण सगळ्यांनी केले पाहिजेत आणि त्या दृष्टीने खरं ग्रामपंचायत सातत्याने काम करते.
तर वृक्षारोपण करण्यासाठी कोण कोण मान्यवर उपस्थित राहणार?
वृक्षारोपणासाठी आमदार साहेब आहेत, आशाताई आहेत, सत्यशील दादा आहेत, माऊलींनाही फोन करायचा आहे. त्याचबरोबर आपले तहसीलदार साहेब स्वतः येतात आहेत, तहसीलदारांबरोबर बी डी ओ साहेब आहेत, आपले फॉरेस्टचे अधिकारी चव्हाण साहेब आहेत आणि तालुक खरं तर आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी शेलार साहेब आहेत, आपले सर्कल आहेत आणि आपल्या पंचक्रोशीतली सगळे जी मान्यवर लोक आहेत त्यांना बोलवायचा प्रयत्न असणार आहे की जेणेकरून ही फक्त ग्रामपंचायत पुरतं न राहता एक सामाजिक चळवळ म्हणून ती उभी राहावी आणि सामाजिक चळवळीचं मग मी हे झाड लावले तर ती मी जपायसाठी प्रयत्न केला पाहिजे, ही एवढी एक त्याच्या मागची भावना ठेवून हे काम करायचा प्रयत्न आहे.
तुम्ही सर्वांनाच बोलवतायत, त्याच्यामध्ये माजी आमदारांचा समावेश नाही, म्हणजे मग असं काय बाबा स्पेसिफिक काही आहे का काय? आणि तुम्ही शेरकरांना बोलवणार, आशाताईंना बोलवणार, ठीक आहे, आता आमदार साहेब सगळ्यांचेच असतात, त्यांनाही बोलवणार, खासदार साहेब इथं असते तर त्यांनाही बोलवलं असतं.
हो,
मग माजी आमदार अतुल बेनके म्हणजे टाळताय का त्यांना वेळ नसेल का असं काही उद्देश नाही, आले तर त्यांच्या हस्ते लावू किंवा त्यांनाही निमंत्रण.
नाही त्यांनाही निमंत्रण उद्या देऊ आपण, काय अडचण नाही त्यांना निमंत्रण द्यायला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.